नाशिक प्रतिनिधी वैशाली लाड. हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संघटना नाशिक जिल्हा आयोजित हळदीकुंकू समारंभ सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी उत्साहात पार पडला. प्रथम दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे आणि कार्यकारिणी सदस्यांकडून केले गेले. त्यानंतर श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात कॅन्सरने वाढते प्रमाण यावर डॉक्टर प्रसन्ना ललित डेरले, स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यात तन्वी संतोष बांगर हिने कथ्थक सादर केले. त्याचप्रमाणे अंशिका योगेश घोडके हिने गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत सादर केले. या दोघींचाही हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संघटनेने सत्कार केला. 2025चे स्वर्गीय रत्नाकर लाड वैद्यकीय ट्रस्टच्या कॅलेंडरचे यावेळी वाटप केले गेले आणि विशेष म्हणजे निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन आणि रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश प्रभाकर घोलप यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली आणि त्यांच्या हस्ते रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे 2025 दिनदर्शिका कॅलेंडरच्या प्रती वाटप करण्यात आल्या. मार्च महिन्यात महिला दिनानिमित्त रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजच्या वतीनं महिलांचा सत्कार करण्यात येणार आहे असं जाहीर केलं गेलं. या कार्यक्रमाला आपल्या समाज भगिनींनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. सरतेशेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपस्थित सर्व भगिनींचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संघटना नाशिक जिल्हा, रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी वैशाली लाड. आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्राजक्ता जठार. गणेश जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आजच्या दिवसाचे औचित्य साधून प्रथमच महिलांनी महिलांसाठी एका न्यूज चॅनलची स्थापना केली आहे. त्याचे नाव आहे रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनल. रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनलच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप अशा शुभेच्छा. तसेच माझी निवासी संपादिका म्हणून या चॅनलवर जी निवड करण्यात आली त्याबद्दल मी संपूर्ण ग्रुपचे तसेच माननीय योगेश घोलप सरांचे आभार मानते. धन्यवाद.